23 जुलैला अर्थसंकल्प सादर करण्यात आला. तर कोणत्या राज्याला किती कर आणि किती टॅक्स, किती मदत करण्यात आली हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर प्रथम काय आहे, अर्थसंकल्पातील 10 मोठ्या घोषणा काय आहेत, जो 23 जुलैला अर्थसंकल्प सादर झाला 2024चा, त्यामध्ये काय मोठ्या 10 घोषणा आहेत तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर पंतप्रधान naredra modi यांनी तिसऱ्यांदा कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर केला आहे. अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी या अर्थसंकल्प मोठ्या घोषणा केल्या. कॅन्सरच्या औषधापासून ते सोने चांदीपर्यंत अनेक गोष्टी स्वस्त झाल्या आहेत. जी कॅन्सरची औषधं आहेत त्याच्यापासून ते सोने चांदीपर्यंत ज्या गोष्टी आहेत त्या या अर्थसंकल्पात स्वस्त करण्यात आल्या आहेत. दुसरं म्हणजे अनेक वस्तूंच्या किमती वाढल्यासुद्धा आहेत. तर अशा परिस्थितीत 2024च्या अर्थसंकल्पात 10 मोठ्या घोषणांवर काही आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर या अर्थसंकल्पानुसार नवीन कर प्रणाली जाहीर झाली आहे. यामुळेच आता 3 लाख रुपयापर्यंत इन्कम टॅक्स असलेल्या नागरिकांना कर भरावा लागणार नाही. तर 3 ते 6 लाखापर्यंत उत्पन्न असल्यास प्रत्येकी 5% कर भरावा लागणार आहे. 3 ते 6 लाखाचं जर उत्पन्न असेल तर तुम्हाला 5% कर भरावा लागणार आहे. त्यानंतर 7 ते 10 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या ना 10%, त्यानंतर 7 ते 10 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 10% कर भरावा लागणार. 10 ते 12 लाख रुपये उत्पन्न आहे त्यांना 15% कर भरावा लागणार. 12 ते 15 लाख रुपये उत्पन्न आहे त्यांना 20% कर भरावा लागणार आणि अधिक 15 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना 30% कर भरावा लागणार आहे. पुढे अजून काय बदल आहे, सोने चांद्यावरील कस्टम ड्युटी कमी करण्यात आली आहे. आयात केलेले दागिने स्वस्त होतील. कॅन्सरची औषधे, platinum, mobile charger, electric wire, X-ray machine, solar set, leather आणि सूट्स या बजेटमध्ये स्वस्त करण्यात आलेलं आहे. पुढे PM Awas Yojana शहरी 2 पॉईंटच्या घोषणेअंतर्गत 1 कोटी गरिबांना, मध्यम कुटुंबियांना घरच्यांना गरजा 10 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीमध्ये पूर्ण केल्या जातील. यामध्ये पुढील 5 वर्षात 2.2 लाख कोटी रुपयांच्या केंद्रीय मदतीचा समावेश असेल असं सुद्धा nirmala sitaraman यांनी सांगितलं. पुढे काय सांगितलं आहे, केंद्र सरकार 25,000 गावांमध्ये ऑल वेदर कनेक्टिव्हिटी पुरवणार आहे. सोबतच PM ग्राम सडक योजनेच्या चौथ्या टप्प्यातील नवीन रस्ते बांधले जाणार आहेत. तर या 25,000 गावामध्ये या योजना राबवल्या जाणार आहेत. पुढे सांगितले, बिहारला 11,500 कोटीची रुपयाची मदत, यासोबतच बिहारला महामार्गासाठी केंद्र सरकारकडून 26,000 कोटीची भेट म्हणून मिळाली आहे. तर बिहारला अशा प्रकारची ही मदत भेटलेली आहे. पुढे सांगितले, नोकरदार लोकांच्या मुलांसाठी MPS वात्सल्य सुरू केलं आहे. पालकांना या योजनेअंतर्गत गुंतवणूक करता येणार आहे. त्यानंतर बजेटमध्ये कृषीसाठी 1.52 लाख कोटी रुपयाची तरतूद, तर 10 ठिकाणी मोठ्या नागरी सांडपाणी प्रक्रियांचे काम करता येणार आहे. तर शेतीसाठी या बजेटमध्ये सांगितलं आहे. तसंच आंध्र प्रदेशमधील 15,000 कोटीचे विशेष आर्थिक पॅकेज, तसंच आंध्र प्रदेश राज्याला 15,000 कोटीचं विशेष आर्थिक पॅकेज दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे सोरममध्ये इंडस्ट्रियल पार्क बनवणार, 5 वर्षात 1 कोटी तरुणांना प्रशिक्षण. सोरममध्ये इंडस्ट्रियल पार्क बनवणार, 5 वर्षात 1 कोटी तरुणांना प्रशिक्षण. त्याच पद्धतीनं महिला आणि मुलींना लाभ देण्यासाठी योजनांसाठी सरकारने 3 लाख कोटी रुपयाहून अधिक तरतूद करून ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे या मोठ्या 10 घोषणा होत्या केंद्र सरकारच्या. तुम्हाला हा बजेट कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.